नमस्कार, मी गृहिणी या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण मुलांना आवडणारे असे क्रिस्पी आलू बाईट्स बनवणार आहोत. हे आलू बाईट्स आपले कमीत कमी साहित्यामध्ये बनतात आणि घरगुती साहित्यापासूनच हे आपल्याला बाजारात मिळणारे आलू बाईट्स आपण आज घरी बनवणार आहोत. तुम्ही हे आलू बाईट्स मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि हे आलू बाईट्स मुले खूप आवडीने खातात. अशा प्रकारे नरम होणारे आणि छान आतून क्रिस्पी होणारे आलू बाईट्स आपण आज बनवणार आहोत. चला तर रेसिपीला आपण आज सुरुवात करूया. मी एका कुकरमध्ये पाच ते सात आलू घेऊन त्यामध्ये व्यवस्थित पाणी टाकून ते व्यवस्थित उकडून घेतलेले आहे. त्यासाठी मी तीन ते चार सीट्या होऊन आलू छान असे वाफवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपले आलू उकडलेले आहेत. आलू थंड झाल्यावर आपण याची पूर्ण साले व्यवस्थित काढून घ्यायची आहे. मी अशा प्रकारे सर्व आलूंची साल काढून घेतली आणि अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेले आहे. आता एका बाउलमध्ये आपले सर्व आलू आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते फोकच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने आलू किसूनसुद्धा मॅश करू शकता. अशा प्रकारे सर्व आलू मॅश करून त्यामध्ये आता सर्व साहित्य टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवर, चिली फ्लेक्स, अद्रक लसूणची पेस्ट, मीठ, तिखट, वाटाणे, जिरा पावडर, धना पावडर, मिरे पावडर, मीठ, तांदूळ पीठ अशा प्रकारे सर्व साहित्य टाकून घेऊन आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळताना यामध्ये आलूचे कोणत्याही प्रकारचे तुकडे असायला नको. व्यवस्थित सर्व एकत्र करून एकजीव करून हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या किती सुंदर गोळा तयार झालेला आहे. आता या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे बाईट्स करायचे आहे. अशा प्रकारे एकसारखा सर्व लाटी करून त्याला व्यवस्थित बाईट्सचे आकार द्यायचे आहे. मी सर्व बाईट्स तयार करून घेतले आणि आता ते तळायला घेऊया. अशा प्रकारे मंद आचेवर आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. थोडे थोडे आलू बाईट्स त्यामध्ये ॲड करायचे आहे आणि तळायचे आहेत. मंद आचेवर तळल्यामुळे याचा कलर छान ब्राऊन आलेला आहे. ब्राऊन कलरचे आलू बाईट्स व्यवस्थित दिसतात आणि ते आतून सुद्धा चांगले होतात. आता हे सर्व आलू बाईट्स मी काढून घेत आहे.
आलू बाईट्स काढल्यावर थोडे थंड झाल्यावर ते सर्व करूया. अशा प्रकारे आलू बाईट्स आपले तयार झालेले आहेत आणि क्रिस्पी आलू बाईट्स मुलांना खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही हे टिफिनमध्ये दिले तर मुलं हे आवडीने खातील. आलू बाईट्स तयार झालेले आहेत. बघा हे किती छान तुटत आहे आणि सॉससोबत हे मुलं आलू बाईट्स आनंदाने खातात. घरगुती साहित्यातून आपले आलू बाईट्स तयार झालेले आहे आणि कृतीही खूप सोपी आहे, करायला पण सोपी आहे. चला तर आपले आलू बाईट्स तयार झालेले आहेत. तुम्हाला आलू बाईट्स कसे वाटले आणि याची कृतीसुद्धा कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.